कोणी घातलाय बो? कोणी नवा ड्रेस घातला? आतूने घेतलाय तुला? वाव, किती छान आतूने ड्रेस घेतला माझ्या कानूला. किती भारी दिसतोय. आजीला दाखवून ये जा, आजीला दाखवून ये त्या रूमात जा, आजीला दाखवून ये त्या रूमात. ऐकतच नाही. रामकृष्ण हरी मंडळी. तर मंडळी आज मी परत तयार झाली आहे. आज आहे ना माझा आतेभाऊ आणि त्याची वाईफ आहे ना दिदीचं बेबी बघण्यासाठी डांगसौंदण्याला चालले. तर तिचा खूप जास्त आग्रह होता की चल तू आमच्यासोबत डांगसौंदण्याला. मी तिला म्हटलं की मी आत्ताच जाऊन आलेली आहे, तर तुम्ही जाऊन या. पण ती ऐकतच नव्हती. मग कालच मी तशी फिरून आलेली आहे पिंपळगाव, सप्तशृंगीगड. तर आज मी चालली आहे माझ्या माहेरी त्यांच्यासोबत. मी फक्त कानालाच घेऊन चालली कारण त्रिशू गेली स्कूलला. तर मी कुठं गावाला जाते ते ना माझ्या रूममध्ये इतका खतरनाक पसारा होतो. तर मी आता थोडासा आवरून घेतला आणि बाकी कपडे सगळे असे टाकून दिलेले आहेत. तर तिकडून आल्यावर आता मी आवरेल. आणि मी अशी मस्त छान रेडी झालेली आहे. मला जायचं आहे गावाला. आमचा कान्हा मांडीवर झोपून गेला कारण त्याला खूप जास्त झोप येत होती. सो गाईज आता आम्ही निघालोय डांगसौंदर्याला जाण्यासाठी. Bye bye.
हाय का? हाय.
Hi bye. आमच्या कानूची झोप मोड झाली बिचारा.
जा पप्पी दे त्या बाळूला.
दोघं मॅचिंग मॅचिंग होऊन गेले इन्सिडंटली.
बाळाला पप्पी दे. दे बाळाला पप्पी दे बाळा. दे ना पटकन बाळाला पप्पी जा.
तुझा दादा ना, अगो बाई माझा कानूच दिरायला का बाई.
अगं बाई. ओ बा. दे तू पण दे.
दोघं मॅचिंग झाले.
हा मॅचिंग झाली.
दे तू पण तनिषा.
तनिषा दे त्याला पी दे, दादा आहे ना तुझ्या.
पी दे बेटा, पी दे बाळा.
तू त्रिशूला बघते ना. ते भाऊ आहे
तो आता सोमवारी बोलला माहिती.
कोण? ही आतेभाऊची वाईफ आणि हे त्यांचे गोंडस बाळ. खा हे काय लागलं इथं
विचारलं का तू फोन करून काय विषय स्टेटस?
कोणाचा?
थांबा दोन मिनिटं ती व्हिडिओ.
कुणाचं लेकरू कसं खेळू राहिलं खाली. किती गुडगल आहे आमची तनिषा, अजिबात त्रास नाही देत. तनिषा बस ना खाली बस. जास्त जागा असती कानाला बसवलं असतं. Wow, very good very good. <laughs> आमचा कानू आला.
बोलवून घेऊ का इकडे?
रांगोळी पाय ना तुझ्यासाठी वैभव, वैभव तुझ्यासाठी रांगोळी काढली बघ.
दिवाळीची रांगोळी वाटते मला.
नाही नाही कालची.
नंतर व्हिडिओ
माझी
अरे बापरे, सुंदरी आली आमची.
जा आजी.
सुंदर कॉपी पेस्ट, फक्त कलर चेंज.
काय आता घे का माझा भेट.
वैभव बी गोरा होता लहानपणी, आता काळा होऊन गेला वैभव.
ब्लॉग आहे बर का.
तोंड धुतल्यावर मी परत गोरा होऊन जाईल.
हा
मग बिना तोंड धुवायचं आले वैभव.
आता त्याला
आणि आहे ना, आहे ना.
डायरेक्ट बिना आंघोळीचा आलाय, त्याला वाटलं
बघितलं ना माझ्या हातात
अगं,
मामाच्या
त्याच्यामुळे आलं.
प्रवासात नाही का मग
गावाला आंघोळ करू.
काय कोण कोण आले बघ तुला भेटायला.
माणसाचा चेहरा खराब होऊन जातो.
हो मामा आले.
ओ बा, तीन तीन पोरं.
आता तुम्ही दोघं मोठे झाले, उतरा आता.
चला जेवण करू पहिले, मग मग करू.
काय काय
पप्पा थांबले तुम्ही जेवणासाठी?
मग
आता आम्ही थांबलेले तुमच्यासाठी.
हाय, कोण आहे?
बाई मग जवळ येणार होता मामा ना का वैभव?
मामा बघ, मामा मामा
हम्म.
जवाईसाठी पप्पा जेवायला बसा म्हणलं.
आता जेवण करून नाही चालणार.
ए पिल्लू,
पप्पाची सून बाई ना, नाही जावाई म्हणजे लेक,
बरोबर मस्त गावठी कोंबडा आणला तगडा.
बाकीचं नियोजन.
ऐ.
तुम्ही बी लेक.
मी लेक आहे त्यांची. हा जावई.
सारखी सारखी भेटायला येते ना बाळाला. आ योग जुळून आला की मावशी लगेच येते भेटायला. आमची दीदी माऊ नव्हती आली आमच्या पोरांना भेटायला अशी. मी किती भेटायला येते तुला ना. दिदू माऊला इंग्ल इंग्लंडला राहायची डायरेक्ट. मी किती येते बघ माऊ तुला भेटायला, सारखी येऊन जाते तुझ्याकडे. हं? तू यायचं बरं का पोलांना भेटायला यायचं वनीला. हं, गोंडुलू गोंडुलू. हम्म, हम्म. ही एक आमची भाचीबाई. नुसते गोंडस पोर आहेत सगळे.
आम्हाला यायलाच एक वाजला होता. जेवणाचा टाइम झाला होता. आधी जेवण करून घेतले, त्यानंतर गप्पा.
गाडी नाही ए तनिषा पडशील.
तर गाईज इकडं आमचा नुसता टाइमपास चालू आहे.
तनिषा राहू पाहिजे डायरेक्ट गाडी पकडा.
गप्पा गोष्टी, मामा भाचे, इकडं
ए ती गाडी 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 इकडे घेऊन ये त्यांना.
कितीच आहे रे भाऊ?
हम्म गाडी
पोरांची मस्ती चालू आहे. इकडे हे माझ्या
चार
अठ्ठावीस तीस हजारच्या
मलाच माहिती वहिनी म्हणावं का ननंद म्हणा. मम्मी परफेक्ट सांग मला.
तनिषाच आहे बघ हिच्या ही अंगठी.
या माझ्या कोण लाग, ही माझी कोण लाग बहीण.
बहीण नात्याने. हम्म.
हा आते भाऊची बायको.
आजपासून आव जाव करू नको मग तू मला.
हा बहीण आहे माझी. मी मला समजत नाही ननंद आहे का वहिनी आहे का काय.
अगं आते भाऊची बाई बहीणच लागेल मला, मावशी म्हणता ना.
बहिणी लागल नाही, बहीण
हा बहिणी
नाही रे वही
लागल, बहीण लागल.
वहिनी न बहीण काही समजतच नाही डायरेक्ट.
बहीण लागेल बहीण.
तुझ्यामुळे सगळा गोंधळ आहे.
त्या पप्पांनी सुनील मामाने काही मुली दिल्या नाही आम्हाला.
त्यालाच गायब करून टाक.
भाऊ तुम्ही मोठे माणसं, आमच्या गरीबाच्या पोरी काय करशाल तुम्ही?
मग गरीबाच्या पोरी कायला केल्या असता तुम्ही.
हा, गरीब आहे तुम्ही.
मग
थांब एक पाच.
असे अजून कोण
अजून काही मत मांडायचंय का वैभव तुला?
मांडून घ्या व्हिडिओ मध्ये.
युट्यूबला जाईल बरं का ते काय.
या बहिणी ना मेकअप काय करतात तेच समजत नाही, मी तर पावडर पण नाही लावत.
हा तर तू तुझे चाळे पाहिले मी. आम्ही इगतपुरीला जात होतो ना पप्पा, सॉक्सांना पावडर काय काय बाबा एवढे मुलींचे नखरे कमी तुझ्यापेक्षा.
मी लहानपणी सॉक्सांना लावतो, चेहऱ्याचा विषय.
इकडं परफ्यूम तिकडं परफ्यूम, या केसांना वॅक्स, अजून अलग अलग.
हा मला माहिती आहे. हा याचं एक तास चालतो याचे.
बापरे, मी पाहतच राहिली.
हा तू काय मी रोज तिथं त्याला नाशिकला हजार दा पाहिलेले आंघोळ परत परफ्यूम लागल त्याला, मग बैल आणले काही, मग बॉडी स्प्रे मारल, मग हे स्प्रे मारल, मग पूजा करल त्याच्यामुळं
म्हटलं आमचे एवढे नखरे नाही. हा आता नको बोलू तू, तुझे नखरे पाहिले मी. हा मग देवपूजा करेल. हा अजून काही बोलायचंय का? मग सॉक्स शूज सगळं प्रॉपर, जिम बीम.
तर चांगला तसं.
जिम मारावीच लागते.
हा, मग तसं आमचं बी मेकअप करावाच लागतो आम्हाला. अजून काय बोलायचंय का तुला? आमच्या मेकअपवर येतो.
मी पावडर सुद्धा लावत नाही चेहऱ्याला.
बस रे बस, स्वतःच्या डोळ्यांनी. अरे नेत्र काय म्हणतात ते, नेत्रदर्शी, म्हणजे स्वतःच्या नेत्रांनी पाहिलेलं आहे मी.
नाही लावत ना. सुरमा. सेल्फ ऑब्सेस.
हा, तू नको सांगू. लावतो ना पावडर सकाळी सकाळी?
नाही नाही,
आता नसेल लावत, पहिले लय पावडर लावायचं.
पहिले लावत असतील त्यांना माहिती मला.
सात वर्ष झाले पावडर लावत नाही, चहा पित नाही,
स्प्रे
शाळेत असताना असे ते रुमालामध्ये पावडर घेऊन जायचं.
ते फेअर अँड हँडसम लावायचा, लावायचा तू
काहीच नाही.
हो, शाळेत असताना सगळं लावायचं.
लावायचा लावायचा.
स्प्रे परफ्यूमचा त्याला डेली लाव.
मग परफ्यूम शुभूला पण लागतो.
तनिषाला काहीच लागत नाही.
आमची तनिषा नॅशनल गोरी, नॅचरल गोरी.
तनिषा गोरी जितकी तिला काही गरजच नाही. काय नाही रे.
कानू शर्ट नको लकरू, येड येते पोरगा.
तो दाजींसारखाच दिसतो सेम.
हम्म.
सेम दाजी ना.
आता वळून गेला तो.
वाळून गेला वा. तर माझी बहीण काहीच मेकअप करत नाही असं वैभवचं म्हणणं आहे.
नाही आहे.
तुम्ही लय मेकअप करता म्हणे दोघं तिघं बहिणी.
चावी आहे.
आमच्या मेकअप आला.
चावी दे दे. चावी.
नाही, खरंच नाही करत मी.
A few moments later.
I
आमचे ब्लॅक आहे बाळा.
नाही ना दिसली दिसले का? कानू पुढे जाऊन बसला बेटा मामाकडे. याच्यात टाकलं ना मग तू.
मला माहिती आहे तू,
काय
मला माहिती आहे तू.
काय काय शे मला बाई?
राहू दे, वाटे
ननंद भाऊजाचे भांडण.
अहो माय, मला तुझा चक्कर वाना.
विसवडी येते ना. कशा का वय ना बहिणी बहिणी रडत जाऊ चावळत जाऊ काय कर.
कोणती बहीण होती?
अहो माय निरपुरी बहिणी कोणी बहीण इतका निरप दिलास मी मना समजून अंगीर ना
हा का? कोण
तुम्ही बाजूला ना.
अनिल पण सांग तरी नाही.
हा मग चांगलं दिसत राहते ना.
आई राम
जुन्या म्हाताऱ्यांचं
माझ्या हरण्यानं आता बी ऑपरेशन होते, आता बी ऑपरेशन मरेल
नाथ बा नाथ बाळा त्यांचे घर.
करू का बाई?
मुर्दानी गाडी.
काय सामान का त्यांचं?
सो गाईज, आता आम्ही आलोय जोरण गावात. हे वैभवच्या आजीचं घर आहे, पप्पांच्या आत्याचं घर आहे, माझ्या पप्पांच्या, आणि माझी पण आजी लागते नात्याने.
साडी काय साडी एकच साडी होती काय
तर हे त्यांचं घर आहे आणि आता मी त्यांना घेऊन चाललोय. नाशिकला जाणार आहेत ते आणि आधी मला वणीला सोडणार आहे. आमची अक्का पण आली इथेपर्यंत.
ऐकू की
आ
इकडे
कशाला?
अशी इकडे
आते या ना माय.
हा, मी काही घेणार नाही, मी म्हणून पहिलेच बाहेर जाऊन उभी राहील.
बहीण अशी मला चालत नाही.
आजी दे मग तिला
इकडे का?
मध्ये घे सुटी तिला.
हा, धरलं मी शर्ट. ती नाही, तो तो आहे तो.
मला काय माहिती आहे आता. काका येऊ का? चला.
हा, तर मंडळी, भरपूर वेळ आमचा जोरणमध्ये टाइमपास झाला आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहे डांगसौंदाण्याला जाण्यासाठी. तर घरी परत थोडा वेळ जायचं, अक्काला सोडायचं आहे आणि मुलांना पण खाऊ पिऊ घालायचं आहे, कारण सकाळपासून मुलांचं पण खाण्यापिण्याचं रुटीन पूर्ण चुकलं आहे. तर मम्मी बोलली की मी खीर बनवून ठेवते, आधी मुलांना खाऊ घाला, मग परत एक तास दोन तास प्रवास असेल. तर मग रस्त्यात त्यांना अशा मस्त केळीच्या बागा वगैरे एवढं छान वाटत होतं. खरं तर मला इथं फोटो काढायला उतरायचं होतं, पण गाडीत नंतर आमची गर्दी झाली आणि मुलं पण खूप जास्त त्रास देत होते गर्दीमुळे, तर आम्ही काही उतरलो नाही. घरी आलो, मुलांना खाऊ पिऊ घातलं आणि आता आम्ही फायनली निघालो आहे घरी जाण्यासाठी.
तो चालेल.
हा वाज नाही इथं, वाज नाही इथं, काय घाबरू नको.
थोडी छान एक दिवस काय केलं तनिषाने, एक दिवस त्या पायाने वाजवला तो हंज.
असाच असतो का? डबल डबल मारावा लागतो आता, मारतो डबल डबल माजून वाज लावून सोडावा लागतो ना वाटतं. चला चला.
अभी हम निकल चुके हैं फाइनली बनी के लिए. ये हमारा डांग सौंदाना का फाटा है.
त्याला पाय पकडच स्वीटी.
हो हो, दोन चिंता. आजीचं दवाखान्यात थोडं काम होतं आणि त्यांना टाइम लागणार आहे, म्हणून आता आम्ही टाइमपास करत फिरतोय इकडे. तर इकडे पुढे ना एक पाणीपुरीचा स्टॉल आहे डांगसौंदाण्यावर बुंधाट्याला. तर मी सायलीला म्हटली, चल मी तुला खाऊ घालते पाणीपुरी डांगसौंदाण्याची. आणि आता आम्ही चाललोय तिकडे पाणीपुरी खायला. आणि आमचे पोरं, आम्ही मी कानाचा नेमका आज एकच शर्ट आणला होता आणि दरवेळेस आहे ना दोन दोन तीन तीन आणते, तेव्हा बदलायचं काम येत नाही. आज कानाने दोन टी शर्ट बदलले, एक बिचारे तनिषाचं घातलं आणि एक आता जाताना आम्ही दीदीच्या बाळाचं घातलंय, मुलीचा. आणि खाली तसेच डायपरांवर पोरं घेऊन चाललोय. एवढं एवढं चालायला दम लागतो या पोरांना घेऊन. तर हे आमच्या गावाचा दवाखाना आहे. तिकडे मागे आजीचं काम होतं. अभी हम पहुंच चुके हैं पानीपुरी खाने को. सायली पहली बार डांग सौंदाने के पानीपुरी खा रही है और हमारे बच्चे से हमने डायपर पिलाए हैं. तनिषा, तुला खायची बेटा? तनिषा.
तनिषाचं काही लक्षच नाही.
सो मैं और मेरी बहीण, माझा स्वामी, आम्ही कायम येतो इथे. पळू नको. पब्लिकला न लाजता मी जागेवर व्हॉइस ओव्हर केला, तो एक अलगच कॉन्फिडन्स राहतो. त्यानंतर आम्ही वणीला जाण्यासाठी निघालो आणि चौफुलीवर पप्पांना बोलवलं होतं घ्यायला, कारण यांना पण उशीर होत होता आणि मळ्याकडचा रस्ता जरा खराब आहे. मग त्रिशूला पण आणलं होतं भेटायला आणि ते पण निघाले आता नाशिकला जाण्यासाठी आणि आम्ही निघालो आहे घराकडे जाण्यासाठी. तुझी आठवण नाही आली तुम्हाला? फोन पण नाही केला एक पण. बावनगीर बाय.
का ग भामटी, आठवण नाही आली तुला माझी?
आली होती ना.
मग तुम्हाला फोन का नाही केला? आ खरंच नसेल आली तिला.
मम्मी मम्मी करायची.
हा फोटारडी काय मम्मी मम्मी, तुला तर मम्मी अजिबात आठवत नाही ग. तो कान्हा तरी शोधतो मला.
हा कसं करतो?
तुला काय आजी बाबा फोन लावून देता?
काना कसं करतो? टॅटू टॅटू टॅटू.
त्याने केलं दिवसभर टॅचू टॅचूच करत होता तो.
<laughs>
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.